आपलं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. मागे लक्ष द्या दादा, राखीव तासात नाही या.
अ का आली इथनं पुढचे इथं आले आणि इथं येऊन उभी राहिली.
शशांक दादा आणि कार्यकर्ते आपण राखीव तासात नाही या. गाड्या जर उभ्या राहिल्या तर गाड्या सुटतील खालून.
पंच आपण लक्षात घ्या. सुमित भाऊ तुम्ही मागं थांबा सगळ्या पंचांनी, त्याच्याशिवाय प्रेक्षक ऐकणारच नाही. तुम्हीच मागं थांबा, कुणीच पुढे थांबू नका.
माजी जिल्हा परिषद सुटला सुटला.
सुटला गट क्रमांक या मैदानातील तेहतीस सुटला आणि तेहतीस मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली, तिघांच्यात लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशी गाडी पळतीये. लखन आणि बकासूरची गाडी, बबलू चाचाचं ड्रायव्हिंग.
गट क्रमांक तेहतीसचा निकाल, तेहतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं खरोखर अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थान नव्हे तर जवळपास चौदा देशामध्ये या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ग्लॅमर प्राप्त करून दिलं असा नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव, सचिन सेठ घरत वर्षवले आणि अर्णव संतोष साळुंके यांचा या ठिकाणी बकासुर पळाला.
आणि त्याच्या जोडीला पाला मनोहर शेठ चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि देवीदास बाळासाहेब मारणे उरवडे मुळशीकरांचा लखन. लखन आणि बकासूरची सुंदर गाडी आणली बबलू चाचानं. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.